श्रावण महिना हा संपूर्णतः भगवान शिवाच्या भक्तीनं भारलेला असतो. यामध्ये विशेषतः श्रावण सोमवार या दिवशी भक्तगण उपवास, पूजन, जप तप आणि सेवा यांच्या माध्यमातून भगवान महादेवाची कृपा प्राप्त करण्याचा प्रयत्न करतात. दोन हजार पंचवीस साली श्रावणी सोमवारचे अधिक महत्त्व असण्याचं कारण म्हणजे पंचांगानुसार यावर्षी ग्रहस्थिती आणि योग अतिशय शुभ आणि प्रभावी आहे. त्यामुळे उपवास आणि पूजा अधिक फलदायी ठरणार आहे. श्रावण सोमवारची सुरुवात पहाटे पहाटे लवकर उठून स्नानाने केली जाते. मन आणि शरीर शुद्ध असणं हे शिवपूजेचं पहिलं पाऊल मानलं जातं. स्नानानंतर भक्त पवित्र वस्त्र परिधान करतात आणि आपल्या घरात किंवा मंदिरात शिवलिंगाचे दर्शन घेऊन पूजा करतात. बेलपात्र, दूध, दही, मध, तूप आणि शुद्ध जल अर्पण करून पंचामृत अर्पण करण्याची परंपरा आहे. हे पंचामृत अर्पण केल्याने शिव प्रसन्न होतात असे मानले जाते. या दिवशी ओम नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा जप करणे अत्यंत फलदायी मानले जाते. एकशे आठ वेळा हा जप मनोभावे केल्यास मनाची एकाग्रता वाढते, नकारात्मकता दूर होते, आत्मबलाची जाणीव होते. या मंत्राच्या ध्वनीत एक विशिष्ट कंपनशक्ती असते जी आपल्या आजूबाजूचं वातावरण पवित्र करते आणि अशांत मन शांत करते. श्रावण सोमवारला केवळ उपवास करणे हेच महत्त्वाचं नाही आहे, तर त्या दिवशी आपल्या आचरणात सात्विकता, सहानुभूती, सेवा या मूल्यांचं पालन करणे तेवढंच आवश्यक आहे. गरजू व्यक्तींना अन्नदान करणं, एखाद्या वृद्धाला मदत करणं, एखाद्याचं मनापासून ऐकणं हे सर्वही शिवभक्तीचाच एक भाग मानला जातो. कारण शिव म्हणजे केवळ देव नव्हे, तर एक भावना आहे, त्याग, क्षमा, करुणा आणि प्रामाणिकपणाची. म्हणूनच श्रावणी सोमवारचा खरा अर्थ म्हणजे पूजापाठात नाही, तर आपल्या जीवनशैलीत शिव समजून आचरण करण्यात आहे. जो या नियमांचं पालन करतो त्याच्या जीवनात नक्कीच शांती, स्थैर्य, सकारात्मक ऊर्जा नांदते. तुम्ही या श्रावण सोमवारला भक्तिभावाने सहभागी व्हा आणि अनुभव घ्या शिवकृपेचा.